मागील काही दिवसांपासून महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींवर होत असणाऱ्या अत्याचाराच्या निषेधार्थ ठिकठिकाणी निदर्शने, मोर्चे, आंदोलने करण्यात येत आहेत. महिलांवर वारंवार लैंगिक अत्याचारांच्या घटना सलग होत असतील तर पुढच्या पिढीसाठी आणि येणाऱ्या काळासाठी हे धोकादायक आहे. सध्याची परिस्थिती बघता लहान मुले, अल्पवयीन मुली या सुरक्षित नाहीत. तसेच बदलापूर येथील अत्यंत अमानवीय घटना घडल्याने याचा संपूर्ण राज्यात नव्हे तर देशात उद्रेक झालेला आहे. शाळेमध्ये शाळेचाच कर्मचारी असे घाणेरडे कृत्य करत असेल तर संपूर्ण देशभरातल्या पालकांच्या मनात एक भीतीचं वातावरण पसरलेलं आहे. अशा अनेक घटनांचा निषेध सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यात करण्यात आला आहे. अशा नराधमांना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी महिलांकडून होत आहे.
जिच्या हाती पाळण्याची दोरी ती करे जगात, ती जगाचा करे उद्धार. असं आपण आपल्या भारत देशात स्त्रीला मानाचं स्थान देतो, पण आज घडीला भारत देशात स्त्रीला मानाचं स्थान आहे. कोलकाता येथे एका डॉक्टर महिलेवरती लैंगिक अत्याचार होतो, तिचा अमानुष खून केला जातो. त्या पाठोपाठ तो विषय, त्या घटनेवरती अजून शांतता झाली नाही तोपर्यंत बदलापूर येथे अतिशय लहान 4 वर्षाच्या चिमुरडी, 2 चिमुरडींवरती शाळेतलाच कर्मचारी लैंगिक अत्याचार करतो. त्या पीडित पालक जेव्हा पोलीस स्टेशनला गुन्हा नोंद करायला जातात तर पोलीस प्रशासन 12-12 तास, 2-2 दिवस त्यांना बसवून घेतात, त्यांच्या तक्रारीची कुठलीही दखल घेत नाही, त्या गुन्हेगारावर गुन्हा नोंदवला जात नाही. ही घटना घडते नाही तोवरच पुण्यातील घटना असेल, नाशिकमधली घटना असेल, नागपूरमधली घटना असेल, कालच कोल्हापूरमध्ये एक घटना घडली आणि ह्या सर्व मुली ह्या अल्पवयीन आहेत. अक्षरशः स्त्री म्हणून जगत असताना आम्हाला आज दुःख वाटत आहे की आमच्या महिला खरंच सुरक्षित आहेत का? आणि राज्य शासन असेल, केंद्र शासन असेल, महिलांच्या बाबतीत काय निर्णय घेत आहेत? महिलांच्या बाबतीत, सुरक्षेच्या बाबतीत त्यांच्याकडे ठोस काही निर्णय घेऊन ठोस त्यांनी कारवाई आजवर कोणतीही केलेली नाही. तर या शासनालाही आज ज्यावेळेस महिला बाहेर अन्यायाविरुद्ध वाचा फोडतायत, न्याय मागतायत, हक्कासाठी लढतायत, तर आज हेच शासन सत्ताधारी राजकारण, आपण राजकारण करत आहात आणि अशा संवेदनशील घटनेवरती राजकारणचा ठपका देऊन अशा घटना दाबायचा हे जे राज्य शासन प्रयत्न कराले हे खरंच राजीरवाण आहे. आज तमाम महिलांना ह्या ज्या जे सत्तेधारक राजकारणात जे जे सत्ताधारी आहेत त्यांना निवडून देण्याचा नक्कीच आम्हा सर्व महिलांना पश्चाताप होत आहे. आज जवळजवळ ह्या आठवड्याभरात 15 केसेस महाराष्ट्रात घडलेल्या आहेत. शासन स्वतःचं कोड कौतुक करण्यात दंग झालेला आहे. एक उपमुख्यमंत्री गुलाबी गाडीतून फिरत आहे, एक उपमुख्यमंत्री सत्ता कशी मिळवायची, पक्ष कसा फोडवायचा आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री जे बहीण बहीण म्हणून मिरवत आहेत ते आज सोन्याची राखी आणि 1500 रुपयाचा जुमला दिल्यासारखं महिलांना 1500 रुपये दिले याचा अर्थ फार मोठा उपकार केलेला नाही आहे. महिलांच्या त्यांच्या करातनं जे त्यांनी उत्पन्न घेतलेलं आहे तेच 1500 रुपये, 1500 रुपये देऊन महिलांवरती कोणतीही त्यांनी उपकार केलेला नाही आहे, त्यांना सुरक्षा दिलेली नाही आहे. आणि अशा शासनाच्या विरोधात महिलांच्या मध्ये फार मोठ्या प्रमाणात रोष आहे. आणि आज आम्ही मुलींना शाळेत शिक्षणासाठी पाठवत असताना जर शाळेतील कर्मचाऱ्यांकडून, शाळेतील शिक्षकांकडूनच आमच्या मुली सुरक्षित राहू शकत नाही, तर आम्ही मुलींना शाळेत कसा पाठवायचा हा सर्वसामान्य महिलांच्या मनात एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि आज खऱ्या अर्थाने महिलांनीच आमच्या विरोधात, महिलांवर होणाऱ्या अन्यायाविरोधात आवाज उठवण्यासाठी रस्त्यावर येण्याची आज काळाची गरज उरलेली आहे. आणि आज महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ही अतिशय संतापजनक आणि असंवेदनशील राहिलेली आहे. तर आज आम्ही महिला भगिनी ह्या घडलेल्या घटनाविरोधात निषेध व्यक्त करतो आणि आम्ही आज परमेश्वराची धावा करतो, परमेश्वर चरणी प्रार्थना करतो की अशी घटना कोणत्याही महिलेवर यापुढे घडू नये, हे एकच आमच्या सर्वांच्या मनातून आलेली भावना आहे. सरकारला कोणतीही नैतिकता राहिलेली नाही आहे. राज्याच्या गृहमंत्र्यांनाही आणि केंद्रीय गृहमंत्र्यांनाही गेल्या महिन्यातच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या वतीने मुंबई येथील एका तरुणीवरती भर रस्त्यात तिच्यावर हल्ला झाला. घरातील घरगुती भांडणातून मंदिरात गेलेल्या महिलेवर उत्तर प्रदेशातील 3 पुजाऱ्यांनी लैंगिक अत्याचार करून तिचा खून केला. त्याचबरोबर मिरज तालुक्यातीलच कर्ला वरती एका रोजंदारवर असलेल्या महिलेच्या घरी चोरी करून तिच्यावर अन्याय केला. ह्या मागील महिन्यातील 3 घटनांनंतरही या महिन्यावर परत सतत अशा घटना घडत असताना गृहमंत्री यावरती बोलायला तयार नाहीत, राज्याचे मुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत, उपमुख्यमंत्री बोलायला तयार नाहीत. आमचे देशाचे पंतप्रधान भारत सोडून परदेशाच्या वाऱ्या करत आहेत, जिथं देश आपल्या देशातल्या महिला सुरक्षित राहू शकत नाही, तर अशा लोकांना राजकारणात सत्तेत राहण्याचा कोणताही अधिकार नाही. असंवेदनशील हे सरकार आहे. यांच्याकडून ह्या सगळ्या खात्याचा यांनी राजीनामा दिला पाहिजे, स्वतःहून दिला पाहिजे. यांना या खात्यावरती त्यांच्या त्या पदावरती राहण्याचा कोणताही अधिकार राहिलेला नाही. यापुढे यांच्यावरचा जो विश्वास आहे महिलांसाठी ते काहीतरी करू शकतील, महिलांना संरक्षण देतील, हा विश्वास त्यांच्यावरून उडालेला आहे.
ते एक
त्याचबरोबर बदलापूर येथील घटना घडल्यानंतरनं ज्यावेळेस एक महिला वार्ताहर बदलापूर शहरातीलच सत्तेतील असणाऱ्या राजकीय नेत्यासमोर हा विषय विचारते किंवा या घटनेबद्दल माहिती घेत असताना ती म्हात्रे नावाची व्यक्ती वार्ताहरला म्हणते की जसा काही तुझ्यावरच बलात्कार झाला आहे आणि अशा प्रकारे तुम्ही विचारता, हे अतिशय संतापजनक आहे. यांच्या घरातच अशी घटना घडली असती तर ते अशाच पद्धतीने प्रतिक्रिया दिली असती का? खरंच हे आश्चर्य वाटत आहे. तर हे जे त्यांचं वक्तव्य आहे हे अतिशय अतिशय घाणेरडं स्वरूपातलं आहे आणि ह्या महिलांना न आवडणारं हे वक्तव्य आहे. त्याचबरोबर त्याचबरोबर 2014पासून जर ह्या सत्ताधाऱ्यांची काही बातम्या बघितल्या, काही प्रतिक्रिया बघितल्या तर महिलांच्याबद्दलचं हे अतिशय असंवेदनशील आहेत. दारूच्या बाटलांना महिलांचं नाव द्या, दहीहंडीत मुली पळवून आणा, आम्ही तुमची लग्न लावून देतो, अशी संतापजनक ही वाक्य लावतात. ह्या सत्ताधाऱ्यांच्यामध्ये महिलांच्याबद्दल कोणतीही आदरभावना राहिलेली नाही आहे. अतिशय तुच्छ महिलांना लेखण्याचं यांचं जे वर्तणूक आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे. त्याचबरोबर महिला आयोगाकडूनही म्हणावी तशी कुठलीही प्रतिक्रिया चांगल्या स्वरूपात आलेली नाही आहे. महिला आयोग ही या गोष्टीवर चिडीचूप आहे. गेलेल्या घटनास्थळी भेट देणं म्हणजे काय यावरती उपाय करणार नाही. तातडीनं कोणती तरी कारवाई केली पाहिजे, तातडीनं कायदा केला पाहिजे. कालच मुख्यमंत्र्यांनी एक स्टेटमेंट दिली की मावळ इथे झालेल्या घटनेत आपण त्या बलात्कारी व्यक्तीला, आरोपीला फाशी दिली. वास्तवात फाशी दिलेली नाही आहे, फाशीची शिक्षा सुनावलेली आहे. आणि जोपर्यंत अशा गुन्हेगारांना फाशीची शिक्षा भर चौकात दिली जात नाही तोपर्यंत अशा अपराधांना आणि अशा लोकांना भीती राहणार नाही आणि आमच्या महिला सुरक्षित राहणार नाही.